नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आतापर्यंतची सर्वात मोस्ट वेटेड जी आपली सरळ सेवा पदभरती जाहिरात होती, म्हणजेच की नाशिक मनपाची ज्या आपण जाहिरातीची अतिशय आतुरतेने वाट पाहत होतो, ती मात्र मित्रांनो आता जी आहे फायनली प्रसिद्ध करण्यात आली. जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नाशिक महानगरपालिका पदभरती जे की आज आता एक तासापूर्वी मित्रांनो ही जी आहे सरळ सेवेची पदभरती जाहिरात थोडक्यात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामार्फत किती पदे भरली जाणार आहेत आणि कोणकोणती पदे भरली जाणार आहेत, काय शैक्षणिक पात्रता वगैरे असणारी आहे, या संदर्भाची आपण संपूर्ण काही माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहावं. त्यासोबतच यासाठी जी परीक्षेसाठी लागणारी जेवढी काही पुस्तके आहेत, जो काही कोर्स आहे त्याबद्दल देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. जसं मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नाशिक महानगरपालिका पदभरती आणि यामध्ये म्हटलेलं आहे की नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील अभियांत्रिकी संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची शर्तीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर यामध्ये समोरील पदे जी आहेत ती संपूर्ण काही अभियांत्रिकी सेवेमधील पदे आहेत. तर हे देखील तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवून घ्या. तर सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क मधील 114 पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिनांक 10/11 पासून ते 1/12 पर्यंत जे की असणारा आहे. म्हणजेच की 10 नोव्हेंबर पासून आपले याचे ऑनलाईन अर्ज सुरू होतील आणि 1 डिसेंबर पर्यंत याचे ऑनलाईन अर्ज चालणारे आहेत. तर तब्बल पाहिलं तर आपल्याकडे भरपूर याचा अजून वेळ आहे. तर इच्छुक उमेदवारांनी जी काही वेबसाईट्स आहे नाशिक मनपाची nmc.gov.in या संकेतस्थळावर जे दिनांक 10/11/2025 पासून ते 1/12/2025 पर्यंत याचे ऑनलाईन अर्ज जे मित्रांनो तुम्ही करू शकता. तर ही संपूर्ण काही अभियांत्रिकी संवर्गासाठीची सरळ सेवा पदभरती जाहिरात आहे गट क च्या लेवलची. तर इतर देखील जेवढे काही पदं आहेत जे की अभियांत्रिकी शाखा वगळून जेवढे काही इतर उर्वरित आहेत त्याचे देखील लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणारी आहे, ज्यामध्ये फायरमॅनची पदे आहेत, टंकलेखकची पदे आहेत व इतर सर्व देखील त्यामध्ये पदे जे की भरली जाणारी आहेत. तर ही आहे अभियांत्रिकी संवर्गाची संपूर्ण काही जाहिरात. यामध्ये पहिलं पद आहे जे की सहाय्यक अभियंता विद्युत, जे की गट क चं पद आहे. सॅलरी सर्व पदांकरता अतिशय बेस्ट आहे, ज्या त्या नियमानुसार फक्त पदांची संख्या तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. तर यासाठी पदांची संख्या 3 आहे. त्यानंतर सहाय्यक अभियंता स्थापत्य यासाठी 15 आहे. त्यानंतर सहाय्यक अभियंता यांत्रिकीसाठी 4 आहे. तर कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी 7 पदांची संख्या आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी 46 आहे. तर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी 9 जागा रिक्त आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता वाहतूक यासाठी 3 जागा रिक्त आहेत. तर कनिष्ठ जे काय सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहे यासाठी 24 जागा रिक्त आहेत. त्यानंतर नवं पद आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत, यासाठी जे आहे थोडक्यामध्ये 3 जागा रिक्त आहेत. अशा प्रकारे एकूण टोटली 114 जागांकरता मित्रांनो ही जी आहे सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला या पदभरतीसाठी लागणारं A to Z study material हवा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून मित्रांनो या पदभरतीसाठी लागणारा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असा दोन्हीचाही तुम्हाला मित्रांनो जर स्टडी मटेरियल घ्यायचा असेल, ज्यामध्ये तुमचे 100 प्रश्न मित्रांनो 200 गुणाची परिपूर्ण तयारी तुम्हाला करायची असेल तर मित्रांनो तुम्ही लगेचच्या लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही संपूर्ण काही नाशिक मनपाचा या टेक्निकल नॉन टेक्निकलचा A to Z मित्रांनो तुम्ही अभ्यासक्रम घेऊ शकता आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागू शकता. तर याचे ऑनलाईन अर्ज मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत, तर याप्रमाणे ऑनलाईन अर्ज असणारे असतील. तर आता या ठिकाणी तुम्हाला फी किती आकारली जाणारी आहे, तर यामध्ये जे आहे खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी 900 रुपये एवढं जे आहे शुल्क त्या ठिकाणी तुम्हाला आकारला जाणारा आहे. तर हा संपूर्ण काही याचा शुल्क असणारा आहे. तर मित्रांनो याची डिटेल जाहिरात अजूनही त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध झालेली नाही आहे, परंतु आपल्याला जे आहे याची एक PDF आपल्याला उलाढाल मिळालेली आहे. तर मित्रांनो याची जेव्हा डिटेल जाहिरात येईल ते आपण संपूर्ण काही तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल, ज्यामध्ये संपूर्ण काही शैक्षणिक अर्हता वगैरे जे आहे ते परिपूर्ण असणार असेल माहिती, ज्याची आपण लवकर डिटेल जाहिरात आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला देखील देणार आहोत. तर ही संपूर्ण काही शॉर्ट जाहिरात होती जी की आपण मिळालेली होती आणि यावर तुम्हाला सविस्तरपणे कोणकोणती पदे भरली जाणारी आहेत, काय पे लेवल आहे आणि किती पदांची संख्या याबाबतची आपण तुम्हाला सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. मित्रांनो याचे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अजून बराच कालावधी आहे. 10/11 पासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे, तर 1/12 पर्यंत याचे ऑनलाईन अर्ज सुरू राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला या पदभरतीमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आतापासूनच तयारीला लागा, कारण का एक वेळेस ऑनलाईन अर्ज सुरू झाले की त्यानंतर परीक्षा जी आहे ते कधी पण घेण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही तयारीला लागा. एवढ्या एवढ्या जागा प्रत्येकी पदासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला या पदभरतीसाठी संपूर्ण स्टडी मटेरियल हवा असेल, ज्यामुळे तुम्हाला 100% यश मिळवायचं असेल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली लिंक जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.